Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भाने हा व्हिडिओ बनवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीचा अभ्यास करत आहेत, जे विद्यार्थी पोलीस भरतीचं फिजिकल करत आहेत, या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे असे की जी पोलीस भरती आहे ती पोलीस भरती पुढील महिन्यात जाहिरात येणार आहे, असं एक माहिती आपल्याला सूत्राद्वारे कळलेली आहे. ही माहिती कशी मिळाली त्यासाठी एक परिपत्रक सुद्धा आलेलं नाही आहे, परंतु ही जी माहिती आहे आपल्याला माहिती आहे, आपले जे बांधव आहेत, आपले मित्र आहेत, आपले मित्रमंडळी आहेत, ते मुख्यालयामध्ये काम करतात आणि ज्या वेळेला या सभा होतात, मीटिंग होतात, त्यामुळे त्यांना ही सर्व माहिती ह्या आपल्या सर्व मित्रांना माहित होते. मग ही माहिती काय असणार आहे, ही माहिती ऐकण्यापूर्वी आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं जे अपडेट असेल, पोलीस भरतीचं अपडेट असेल, हे संपूर्ण अपडेट हे आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे गेल्या वर्षी जी भरती झालेली आहे ती भरती 17,000ची भरती होती. 17 लाखांच्या वर त्यावरती विद्यार्थ्यांचे फॉर्म आलेले होते. यावर्षी फॉर्म वाढणार आहेत हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. यावर्षी 10,000च्या वर जागा येणार आहेत असा अहवाल जो आहे, तो अहवाल ज्या वेळेला जागांचा अहवाल मागवलेला आहे त्यावरून आपल्याला माहिती होत आहे की 10,000च्या वर ही जी भरती होणार आहे आणि जागा सुद्धा वाढणार आहे. मग 10,000च्या वर जी भरती होणार आहे याकरिता जे 10 लाख, जे गेल्या वर्षी 17 लाख फॉर्म आले होते, यावर्षी सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त फॉर्म या ठिकाणी वाढणार आहेत. कारण 10वीचा रिझल्ट, 12वीचा रिझल्ट सुद्धा लागलेला आहे आणि 12वीचे रिझल्ट लागलेला विद्यार्थी या ठिकाणी लायबल होत असतात. जे विद्यार्थी गेल्या 2-3 वर्षापासून, 4-5 वर्षापासून अभ्यास करत आहेत त्यांचा मात्र या ठिकाणी फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट, वयवाढीचाही विषय आला त्यात, ज्या विद्यार्थ्यांचं वय वाढणार आहे, वयवाढीचा संदर्भ बोललेले होते कोण, तर आपले देवेंद्र फडणवीस हे बोलले होते की वय वाढ आम्ही देणार आहोत आणि ज्यांना कोरोनामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे 3 वर्ष 2 वर्ष गेलेले आहेत आणि भरती झालेली नाही अशा विद्यार्थ्यांची सुद्धा वय वाढ होणार आहे. म्हणजे असे भरतीमध्ये सुद्धा विद्यार्थी येणार आहेत, त्यामुळे जागा तेवढ्याच राहणार आहेत. म्हणजे जागाही जरी वाढल्या तरी पण फॉर्म भरणाऱ्याची संख्या मात्र जास्त होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल एक मीटिंग झाली मुंबईमध्ये मुख्यालय येथे, त्या मीटिंगमध्ये पुढच्या महिन्यात जाहिरात निघणार आहे अशी एक माहिती आपल्याला मिळालेली आहे. म्हणजे काही सांगता येत नाही आपल्याला, कारण आपल्याला माहिती आहे 4 महिने जरी आपण म्हटलं असेल, काही जुन्या व्हिडिओमध्ये मी 4 महिन्यानंतर किंवा 2 महिन्यानंतर आपल्याकडे म्हणजे जाहिरात येणार आहे, सप्टेंबरमध्ये जाहिरात येणार आहे, परंतु आपल्याला माहिती आहे गेल्या वर्षी जर आपण विचार जर केला तर गेल्या वर्षी भर पावसाळ्यामध्ये ही भरती घेण्यात आलेली होती आणि विद्यार्थ्यांना वेळ सुद्धा मिळाला नव्हता अभ्यास करायला. परंतु जे विद्यार्थी जुने विद्यार्थी आहेत, जे गेले 2-3 वर्षापासून अभ्यास करताय, 4 वर्षापासून अभ्यास करताय, गेल्या भरतीमध्ये त्यांचं जमलं नाही, असे सर्व विद्यार्थी या ठिकाणी पात्र होणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांचाच या ठिकाणी रिझल्ट येणार आहे, कारण ते जुने अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत आणि अशा विद्यार्थ्यांचाच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. म्हणून शासनाचं काही सांगता येत नाही, कधी भरती काढेल 8 दिवसामध्ये त्या जाहिराती देऊ शकतात आणि भरती पावसाळ्यात घेऊ शकतात, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि ही जी माहिती आहे, या माहितीचं अजून परिपत्रक आलेलं नाहीये, ही ऑथेंटिक माहिती नाही, परंतु आपल्याला माहिती आहे, आपल्या मित्रांनी सांगितलेली माहिती हे मुख्यालयाच्या माध्यमातून हे खरी असू शकते, म्हणून याच्यावरती तुम्हाला विश्वास ठेवायचा की नाही हे विद्यार्थी मित्रांनो आपल्यावर आहे, परंतु या माहिती खऱ्या असू शकतात हे आपल्याला माहिती आहे, कारण आपलेच मित्र आपलेच बांधव कुठेतरी तिथे काम करत असतात. नंतर विषय असा आहे विद्यार्थी मित्रांनो की जे TRTच्या माध्यमातून, बार्टीच्या माध्यमातून, महाज्योतीच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांना पोलीस प्रशिक्षणाचं प्रशिक्षण सुरू आहे, हे सुद्धा विद्यार्थी आपल्या या स्पर्धेमध्ये असणार आहेत. मग या विद्यार्थ्यांचा सुद्धा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कंटिन्युटी म्हणजे सातत्यानं तुमचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, ज्या माध्यमातून येणारी पोलीस भरती ही शासनाने कधीही जरी 8 दिवसामध्ये घेतली तरी आपण त्या ठिकाणी पात्र ठरलो पाहिजे, आपण त्या ठिकाणी आपली त्या ठिकाणी निवड झाली पाहिजे, मग तो लेखी परीक्षा असो की मग फिजिकल असो. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी, जे विद्यार्थी पोलीस भरती करत आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की एवढ्या फास्ट जर त्यांनी भरती घेतली तर जे विद्यार्थी खरंच जुने अभ्यास करत आहेत त्यांना मात्र फायदा होणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही अभ्यास केलेला नाही, जसं आता 12वी पास झालेले विद्यार्थी आहेत, तेही विद्यार्थी 12वी पास झाल्यानंतर अभ्यास सुरू करतात, अशाही विद्यार्थ्यांचा जे खरंच 11वी 12वीमध्ये अभ्यास करत असेल तर त्यांचा फायदा या ठिकाणी होणार आहे आणि ते सुद्धा विद्यार्थी या स्पर्धेमध्ये येणार आहेत. यामुळे 10,000च्या प्लस जागा जरी असल्या तरी 17 लाखापर्यंत सुद्धा हे सुद्धा फॉर्म जाऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, हेच एक अपडेट होतं जे भरती पावसाळ्यात होऊ शकते, म्हणजे जून महिन्यात जर जाहिरात आली तर पावसाळ्यामध्ये नक्कीच पावसाळ्यात भरती होईल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.